ichalkaranji शहरात दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांचा त्रास वाढत असून या समस्येकडे महापालिकेचे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत शुक्रवारी विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी जोरदार आंदोलन छेडले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी तसेच इचलकरंजी नागरिक मंचच्या शिष्टमंडळांनी प्रशासनाला जागे करण्यासाठी ठोस कारवाईची मागणी केली. मनसे व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन देण्यात आले. दुसरीकडे इचलकरंजी नागरिक मंचने मनपाच्या मुख्य कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या कारवाईची मागणी केली. कुत्री लचके तोडत असताना प्रशासन गप्प का? कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, सुस्त मनपा प्रशासनाचा धिक्कार असो, अशा जोरदार घोषणांनी महापालिकेचे प्रवेशद्वार थरारून गेले. शहरातील नागरिक आणि लहान मुलांवर भटक्या कुत्र्यांचे हल्ले वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. आंदोलकांनी तातडीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. महापालिकेच्या सुस्त कारभारावर तीव्र संताप व्यक्त करत यापुढे जर प्रशासनाने उपाययोजना केल्या नाहीत तर जनतेचा रोष अनावर होईल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.